हा त्यांचा सर्वे चुकीचा आहे. त्यांनी जो सर्वे केलेला आहे तो आकडा फुगवून सांगितलेला आहे असं मी म्हणतोय, बरं का. अगदी ओढून ताणून त्यांना बारा ते तेरा जागाच विदर्भात मिळणार आहे आणि त्यांना सगळ्यात जास्त फटका नागपूर जिल्ह्यात मिळतो. देवेंद्र फडणवीस यांना आत्ताच दम लागलाय त्यांच्या मतदारसंघात. फडणवीसांना निवडणूक सोपी नाही आणि संपूर्ण विदर्भ हा महाविकास आघाडीसाठी केकवॉक आहे. पण आम्ही मेहनत करू, जास्त मेहनत करावी लागेल, आम्हाला मोठं यश विदर्भात मिळतं.
साहेब, धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे त्याचं भूमिपूजन गुरुवारी पार पडलंय असं सांगितलं जातं आणि अधिकृत लेटर काढून ते सांगितलंय. माटुंग्यातल्या आजबेग मैदानावर या धारावी पुनर्विकासाच्या प्रकल्पाचं भूमिपूजन गुपचूप उरकलं गेलंय, कारण धारावीकरांचा सामना करायला नको रौद्र उबाठा.
या गुपचूप पुरवण्याला काय अर्थ नसतो. धारावीतल्या जनतेचा नव्हे तर संपूर्ण मुंबईतल्या जनतेचा या अडाणी पुनर्वसन प्रकल्पाला विरोध आहे. हा धारावी पुनर्वसन प्रकल्प नाहीये, हा नरेंद्र मोदींचे लाडके मित्र गौतम अडाणी यांचा पुनर्वसन प्रकल्प आहे. संपूर्ण देशच त्यांना दिलेला आहे. जिथे जमीन मोकळी दिसली का तिथे अडाणीचा बोर्ड लागतो. पण धारावी हा नुसता जमिनीचा तुकडा नाहीये, ही मुंबईसाठी अत्यंत महत्वाचा असा भूखंड आहे. तो लाखो लोकांच्या घराचा, रोजगाराचा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे आणि धारावीच्या निमित्तानं संपूर्ण मुंबई अडाणीच्या घशात घालण्याचा हा डाव आहे. मुंबईतली मिठागर, मुंबईतल्या मोक्याच्या जमिनी, मुंबईतली मदर डेअरीसारखी जागा ही धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अडाणींना दिली जात असेल तर संपूर्ण मुंबई या अडाणीच्या प्रकल्पाविरुद्ध रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा त्या भागाच्या काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार वर्षा गायकवाड असतील, सगळ्यांची हीच भूमिका आहे.
तर राहुल गांधींच्या विरोधामध्ये काँग्रेस भाजप आज रस्त्यावरती उतरते. राहुल गांधींनी आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं, आरक्षण संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलं.
कोणत्या संदर्भात? राहुल गांधीचं जे वक्तव्य आहे आरक्षणासंदर्भात हे नेहमीप्रमाणे भाजपनं मोडून तोडून <coughs> समोर आणलेलं आहे. आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य राहुल गांधींनी केल्याचं माझ्या तरी ऐकण्यात आणि वाचण्यात नाही. मी त्यांची मुलाखत संपूर्ण ऐकली. भारतीय जनता पक्षाला पूर्ण ऐकण्याची सवय नाही. त्यांना हवंय तितकंच ते ऐकतात आणि बाकीचं तोडून मोडून फेकून देतात. काँग्रेस पक्षाची भूमिका मला माहिती आहे. किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाविषयीची भूमिका काय ही मला माहिती आहे. जोपर्यंत समाजामध्ये विषमता आहे, समान न्यायाचं तत्व लागू होत नाही, दुर्बल समाज आहे त्याला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आरक्षण राहील, अशा प्रकारची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.
तशाच स्वरूपाचा शरद पवारांच्या बद्दल पण ते घेरण्याचा प्रयत्न करतायत की कोणीतरी ज्ञानेश महारावांनी वक्तव्य केलं आणि त्याचा राग जो आहे तो शरद पवार काढून शरद पवारांच्या पुतळी जाळत आहेत.
हे भारतीय जनता पक्षाचं एक <clears throat> नेहमीचं धोरण असतं, वातावरण खराब करायचं महाराष्ट्रातलं, दंगली घडवायच्या, समाजा समाजात फूट पाडायची. मग दुसरं काही कोण बोलत असेल तर मग शरद पवार असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, यांना ते वक्तव्य जोडायचं. पण असे तुम्ही कितीही उपक्रम कार्यक्रम पार पाडले तरी तुम्हाला विधानसभा निवडणुका जिंकता येणार नाही, हे सत्य आहे.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर.